यांच्यासाठीच मंडळ आहे आणि हेच मंडळ आहे ते मंडळ आहे.
म्हणजे आमच्यापासून स्टार्टिंग झाली की रात्रीची खिचडी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आज गणेश मंडळामध्ये. कॉलनीचं नाव आहे सन्मित्र कॉलनी आणि मंडळाचं नाव आहे समर्थ गणेश मित्र मंडळ. चला तर आपण मंडळातील कार्यकर्त्यांना काही प्रश्न विचारू आणि त्यांच्याकडून उत्तर माहिती करून घेऊ. की तुमच्या गणपती मंडळाची स्थापना केव्हा झालेली आहे?
2006 ते 2007 झाली.
तुमच्या समर्थ गणेश मंडळामध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात का? जसे की लहान मुलांसाठी काय काय होतं असं?
लहान मुलाचे खेळ होतात, रक्तदान शिबिर वगैरे, स्वच्छता मोहीम.
इकडे फिरू.
लहान मुलांसाठी संगीत खुर्ची वगैरे, बकेट बॉल स्पर्धा आमची फेमस आहे. दरवर्षी बकेट बॉल स्पर्धा राहते आमची.
मटकी फोड स्पर्धा होती. पुन्हा उद्या रोज कार्यक्रम. आता आम्ही रक्तदान शिबिर घेतलं होतं, पुन्हा स्वच्छता मोहीम घेतली होती. परत आम्ही उद्या परवा महादेवाचे गाण्याचं भजनाचं एक कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. नंतर शेवटच्या आदल्या दिवशी डान्स स्पर्धेचं पण आयोजन करण्यात येणार आहे समर्थ गणेश मंडळ.
आणि मी ती तुमची दहीहंडीची रील पण व्हायरल झालेली पाहिली होती, ते पण तुमच्या मंडळाचं त्याबद्दल पण थोडं सांगा.
हो, दररोज 10 वर्ष झाले आम्ही मागचे की आम्ही दहीहंडी करतो. आम्हाला कुठले राजकीय सपोर्ट घेऊन नाही करत, आमच्या ग्रुपच्या तर्फेच करतो, वैयक्तिक असतात.
आम्ही
आमच्या गल्लीतच नेते मोठमोठाले.
मला आमच्या गल्लीचे भरपूर
वर्गणी मागून
नेते.
सुद्धा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी वर्गणी दिलेली पर्सनल.
तुम्हाला आता तुमच्या गल्लीतल्या लोकांचा प्रतिसाद भेटतं का सर?
संपूर्ण गल्ली, संपूर्ण गल्लीत काय विकार असतो, महिला मंडळ बी येते सगळे.
गल्लीनीच मंडळ तयार केले.
गल्लीतलाच मंडळ आहे.
मंडळ.
बाया माणसं सगळे जास्त बाया माणसं.
राजकीय कलाकार कारण काहीच नाही.
गणपती गणेशोत्सव.
महिला अशा स्वतःहून सहभाग घेतात आमच्या इथे.
आता तुमचा नवरात्रीचा काय प्लॅन असेल?
हो, नवरात्रीचा आहे.
नवरात्रीचं पण राहतं दरवर्षी राहतं.
आम्ही सगळे उत्सव साजरे करतो. नवरात्री, कोजागिरी, धुरुडा, होळी, सर्व सर्व ना, फक्त पंचमी सोडून.
बाकीच्या मंडळापेक्षा तुमच्या अशी तुमच्या मित्रपरिवार अशी काय एक चांगली कल्पना आहे की तुम्ही एक एवढे एकजुटीने राहता?
आमची गल्ली पहिल्यापासून सगळी एकी आहे. काय होते सुख दुःख असं सगळी गल्ली एक राहते. आम्हाला महिलांचा भरपूर प्रतिसाद याच्यामध्ये.
हा, तुमच्या महिला जास्त तुम्हाला सपोर्ट करतात. जिथं महिलांचा सपोर्ट राहतोय तिथं मग मोठ्या सगळ्या हा.
आणि पहिल्यापासून गल्ली एकी आहे. भांडणं त्यांना होत नाही आमच्यामध्ये.
नाही, ते तर मी पाहतच आलेलो आहे. रुद्र क्लासमेट होता माझा, काही विषय नाही तिथं.
भांडण झालं तरी भाऊ मिटवतो, भांडण होतच नाही, भावामुळे भांडणं होतच नाही पहिली गोष्ट.
भावना दाखवा.
भाऊचं सगळे ऐकतात, पहिल्यापासून ऐकतात, लहानपणापासून, चौथी तिसरी पासून. तर भांडण काही विषयच नाही. आणि मंडळ आमचं लय सुखी आहे, लय म्हणजे लय सुखी आहे. एन्जॉय तर भरपूर आहे आमच्यामध्ये. मी पुण्यावरून आलो खास हा, मंडळासाठी.
मंडळ मस्त आहे.
आम्ही मागच्या 7-8 वर्षापासून रोज संध्याकाळी रात्री 12-1च्या दरम्यान खिचडीचं आयोजन करतो.
भरपूर म्हणजे आम्ही आहे, म्हणजे आमच्यापासून स्टार्टिंग झाली की रात्रीची खिचडी.
खिचडी.
रात्री.
खिचडी, आमची खिचडी होती 3 वाजता रात्री.
यांच्यासाठीच मंडळ आहे आणि हेच मंडळ आहे ते मंडळ आहे.
नाही तर मी दुपारी चालू होतो, पण दुपारी मला वाटलं इथं पोरं सापडणार नाही म्हणून आम्ही गावात गेलो.
हा, तुला म्हणलं होतं की रात्रीच्या आरतीच्या टायमाला.
म्हणलं रात्री पोरं सापडत नाही म्हणलं.